shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केली जाते. मान्यतानुसार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास केल्याने भक्तांचे सर्व दुःख आणि क्लेश दूर होतात. त्याचबरोबर सुख, सौभाग्य आणि संतती प्राप्त होते. पंचांगानुसार यावर्षी 16 फेब्रुवारी म्हणजेच रविवारी आली आहे संकष्टी चतुर्थी. हा दिवस गणपती बाप्पांच्या उपासनेला समर्पित आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा आणि उपासना केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनात सुख समृद्धी येते. यावर्षी द्विजप्रिया संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग आणि अमृत सिद्ध योग तयार होत आहे. विवाहित महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी संकष्टी चतुर्थीचे व्रत करतात. तसेच संततीच्या प्राप्तीसाठी आणि संततीच्या दीर्घायुष्यासाठी माता हे व्रत करतात. तसेच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश स्तोत्राचे, गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा जप करणे, तसेच गणपती अथर्वशीर्षमचं पठण करणं शुभ मानलं जातं. तसेच या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेबरोबर दानाला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. उबदार कपडे तसेच पैसेचं दान केल्याने भक्तांवर गणपती बाप्पांचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात आणि त्यांच्या जीवनामध्ये सुख आणि समृद्धी वाढते. तसेच या दिवशी एखादी विशेष इच्छा पूर्ण करण्यासाठी काही उपाय केले तर ती पूर्ण होते असे म्हटले जाते. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला ही १ वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा दोष तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करण्यात अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपतये नमः लिहायला अजिबात विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला ओम गण गणपतये नमः या प्रभावी मंत्राचा 11 वेळा जप हा करायचा आहे. कारण असं म्हटलं जातं, ब्रह्ममुहूर्तावर आपण जी पण पूजा किंवा सेवा करतो त्याचं आपल्याला अनंतपटीने शुभफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान केल्यानंतर तुम्हाला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. आणि त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच यश हे मिळत असतं. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करून घ्यायचं आहे आणि आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आणि गणपती बाप्पांची तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे.
त्यांना तुम्ही जलाभिषेक करू शकतात किंवा पंचामृताने अभिषेक हा करू शकतात. 11 पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गण गणपते नमः या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून सुद्धा हा जलाभिषेक जो आहे तो करू शकतात. जलाभिषेक करून झाल्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना आपल्याला कुंकू लावून घ्यायचं, अक्षदा अर्पण करून घ्यायचे, तसेच त्यांना जास्वंदाचं फूल, तसेच आपल्याला 21 दुर्वांची जुडी जी आहे ती गणपती बाप्पांना अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्या मनातली इच्छा बोलून ही जुडी जी आहे ती गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. तसेच आपल्याला गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही मोदकाचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीची व्रतकथेचं पठणसुद्धा करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही करायची. तसेच या दिवशी आपल्या मुलांकडनं सुद्धा आपल्याला काही सेवा ह्या करून घ्यायच्या. तर आपल्या मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना लाल जास्वंदाचं फूल तसेच दुर्वांची जुडीही अर्पण करायला लावायची. त्याचबरोबर मुलांकडनं ओम गण गणपतये नमः या प्रभावी मंत्राचा 108 वेळा जप हा करायला लावायचा. तसेच जर तुमची मुलं मोठी असतील, त्यांना लिहिता वाचता येत असेल तर आवर्जून त्यांच्याकडनं गणपती अथर्व शीर्षमची सेवाही करून घ्यायची. आता मुलांना बोलता येत नसेल तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही त्यांना त्याचा खूप लाभ हा प्राप्त होणार आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही ही गोसेवा जी आहे ती दिवसभरामध्ये कधीही करू शकतात, कारण हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी. आणि जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व मनोकामना तर पूर्ण होतातच होतात, पण त्याला मृत्यूपश्चात स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होत असते. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आवर्जून आपल्याला सुद्धा ही गोसेवा जी आहे ती करायची. तर आपल्याला काय करायचं, घरामध्ये सगळ्यात पहिली पोळी जी आहे ती गाईकरता तयार करायची. चपाती तयार करताना आपल्याला कणिक मळायचं, मळताना त्यामध्ये थोडीशी हळद घालायची. हळद घातल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर आपल्या जीवनामध्ये असणारी जी आर्थिक समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्यानंतर आपल्याला एक छानशी चपातीही तयार करून घ्यायची आहे.
त्यानंतर आपल्याला त्या चपातीवर थोडंसं तूप लावायचं. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. तसेच आपल्याला 21 दुर्वांची जुडीसुद्धा त्या चपातीवर ठेवायची. दुर्वा ह्या गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. दुर्वा म्हणजे गवत. जर आपण गाईला गवत खायला दिलं तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील बुध ग्रह बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील बुध ग्रह बलवान झाला तर आपली निर्णय घेण्याची जी क्षमता असते ती वाढते आणि जर आपली निर्णय घेण्याची क्षमता वाढली तर आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपल्याला एक छोटासा खडा गुळाचा सुद्धा आवर्जून त्या चपातीवर ठेवायचं. अशी ही गोड पोळी घेऊन जायचं आपल्याला गाईजवळ. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी ही तुम्ही गोसेवा करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला जल हे अर्पण करून घ्यायची, तिची आरती करून घ्यायची आहे, तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि त्यानंतर ही जी चपाती आहे ती आपल्या हातातनं आपल्याला गाईला खायला द्यायची. कारण असं म्हटलं जातं जेव्हा गाय आपल्या हातातनं ही चपाती खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदत मिळते. त्यानंतर आपल्याला आवर्जून गाईला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं की अगदी तुम्ही गाईला हिरवा चारा खायला दिला तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला गाईभोवती 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. आता गाय जर हाताचा स्पर्श करून देत असेल तर तिच्या पाठीवर आपल्याला हाताने स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. अतिशय उच्च कोटीची ही गोसेवा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होतेच होते, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.